आत्मविश्वास, उगाच आत्मविश्वास आत्मविश्वास सुद्धा काही लोक दाखवायला लागले. मग आम्ही स्वबळावर लढू.
साहेबांनी एक हजार रुपये त्याच्यात वाढ केलेली आहे. अडीच हजार रुपये दिव्यांगासाठी साहेबांचे आणि Maharashtra शासनाचे मी पीपल्स एज्युकेशन संस्थेला जी बाबासाहेबांनी मी मी सुद्धा साहेब मागच्या महिन्यामध्ये मिलिंद कॉलेजला भेट दिली.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझी मराठवाड्याच्या संपर्क प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. येणारी निवडणूक ती महानगरपालिकेची असो, नगरपालिकेची असो, पंचायत समितीची असो, या सर्व निवडणुका जिल्हा परिषद या आम्हाला लढवायच्या आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करून त्यांना या तयार निवडणुकीच्या कामाला लागा असं त्यांना मी सूचना केलेल्या आहेत. निवड युतीची जी बोलणी आहे ती वरिष्ठ पातळीवर होईल. त्यांचा जोही आदेश असेल तो आपल्याला मान्य असेल, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण तयारी करायची. तर सर्व जागेवर आमच्या कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे. आमचे सर्व आमदार, या मतदारसंघातील सर्व आमदारांनी त्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. म्हणून ही निवडणूक आता नांदेडवर भगवा फडकल्याशिवाय थांबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
महायुतीचे महायुतीचे आमदार जे आहेत ते स्वबळाचा नारा देत आहेत.
का बघा, त्यांनी दिला काय ना आम्ही दिला काय, अखेरला याचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. आम्ही पण बोललो ना, आम्ही स्वबळावर पण लढू, त्याच्यात काय, परंतु अखेरला जो पक्षाचा आदेश येईल, ज्या महायुतीचा जो आदेश येईल तो आम्ही पाळू.